Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. गीत, नृत्य, अभिनय या तिन्हीचा संगम म्हणजे लावणी. गेल्या काही वर्षापासून लावणीला जागतिक स्तरावर ओळख, मानसन्मान मिळत आहे. महाराष्ट्राची ही लोककला एक वेगळ्या उंचीवर पोहोचली आहे. लावणीला लोककलेच्या क्षेत्रात मानाचे स्थान आहे. तसेच लावणीचा लोकनाट्याच्या चळवळीत मोठा वाटाही आहे, असं मत भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलं. भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक प्रकोष्ठ महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने सांस्कृतिक कला व लावणी महोत्सवाचे आज आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बावनकुळे बोलत होते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृह, सातारा रोड, पद्मावती येथे पार पडलेल्या या कार्यक्रमाला महामंत्री विक्रांत पाटील, आमदार सदाभाऊ खोत, आमदार अमित गोरखे, आमदार भीमराव तापकीर, भाजपा शहराध्यक्ष झीर धीरज घाटे, राष्ट्रवादी शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर, माजी आमदार जगदीश मुळीक, माजी नगरसेवक राजेंद्र सिळीमकर, श्रीनाथ भीमाले, वर्षा तापकीर, अमृता मारणे, अखिल भारतीय मराठी चित्रपट मंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले, अभिनेत्री सुरेखा कुडची, मेघा घाडगे, नितीन वाबळे, रुपाली घाडवे, महोत्सवाच्या आयोजक भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक प्रकोष्ठ प्रदेशच्या प्रदेश अध्यक्षा अभिनेत्री प्रिया बेर्डे, स्वागत उत्सुक मोनू मारुती चव्हाण, महेश भांबीड, विद्या पोकळे, शहराध्यक्ष जतीन पांडे, धनंजय वाठारकर आणि सांस्कृतिक प्रकोप प्रकोष्ठचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. पुढे चंद्रशेखर बावनकुळे पुढे म्हणाले की कलावंत म्हणजे मनोरंजन आणि सांस्कृतिक ओळख जपणारा कार्यकर्ता. कलेचा संगम आणि विचाराचा देणं देण्याचं काम कलाकार करत असतं.
कलावंतामुळेच हे जग सुंदर आहे. महाराष्ट्राचा इतिहास पाहिला तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी त्या काळी क्रांती केली. आपल्या कलेच्या माध्यमातून एक समाज जागृतीचं काम केलं, राष्ट्रनिर्मितीचं काम केलं. त्याचप्रमाणे आज मुंबई असेल, कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ किंवा मराठवाडा असेल, त्या त्या भागातील कला कलागुणांना एकत्र करून एक सांस्कृतिक महाराष्ट्र निर्मितीचं काम करणं गरजेचं आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की महाराष्ट्र हा वेगळ्या कलागुणाने व स्व सांस्कृतिक कार्यक्रमांनी नटलेला आहे. अशावेळी त्या त्या भागातील लोककलाकारांना त्या स्थानिक पातळीवर न्याय मिळवून देण्याचं काम केलं गेलं पाहिजे. भारतीय जनता पार्टी अशा सर्व लोककलावंतांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहील, असा शब्द देखील चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावेळी उपस्थित कलाकारांना दिला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना प्रिया बेर्डे म्हणाल्या की महाराष्ट्राची लोककला आजच्या पिढीला माहीत नाही. काही काळात आपली लोककला लोप पावत चालली आहे. त्याला चालना देण्यासाठी हा महोत्सव आयोजित केला आहे. सध्या लोककलेच्या नावाखाली काही ठिकाणी धांगडधिंगा सुरू आहे. काळानुसार बदल होणारा घडणार आहे, स्थित्यंतर होणार आहे. मात्र त्यावेळी आपल्या सांस्कृतिक मान आणि परंपरेची जाणीव ठेवणे महत्त्वाचे आहे. लोककला चुकीच्या पद्धतीने सादर केली गेली तर त्याचे परिणाम आर्थिक गंभीर होऊ शकतात. आज पारंपरिक कला सादर करणाऱ्या काही कलावंतांना घरी बसण्याची वेळ आली आहे. हे दुर्दैवी सत्य आहे. कारण डीजेवर नृत्य लावणे लावणी नाही. कुणाच्याही पोटावर पाय देण्याचा आमचा हेतू नाही. डीजे लावण्याने अशा नृत्यकला प्र प्रकारांना वेगळे नाव द्यावे, परंपरेला गालबोट लावू नये. यावेळी मान्यवरांच्या हस्ते भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक प्रकोष्ठच्या संकेतस्थळाचे अनावरणही करण्यात आलं, अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार सागर बोधगिरे यांनी दिली.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.